नमस्कार, मी संतोष पवार. news marathi fifteen मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार, news marathi fifteen मध्ये आपलं स्वागत आहे. जळगाव येथील गिरणा पाटबंधारे विभागाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीला लागून असलेल्या टेरेसवर दारूच्या बाटल्यांचा खच जमा झाल्याचे दिसून येत आहे. या कार्यालयातील काही मद्यपी कर्मचारी ऑन ड्युटी पिलेले असतात अशी चर्चा आहे. त्यांचाच हा प्रताप असल्याचे बोलले जात आहे. या प्रकारामुळे या कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांना त्रासाला सामोरे जावं लागत असल्याचे चित्र आहे. अधीक्षक अभियंता, कार्यालयीन अधीक्षक यांचे या प्रकाराकडे दुर्लक्ष कसे असा प्रश्न उपस्थित होत आहे. news marathi fifteen Jalgaon.
दुसरं काही नाही. कुछ तो मिला. साप नका करता.
आपण बघत आहात news marathi fifteen हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता त्वरित आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत त्वरित मिळू शकतील.
दुसरं काही नाही. कुछ तो मिला. साप नका करता. वाटलंच मला, दुसरं काही नाही. कुछ तो मिला. साप नका करता.